ब्रेकिंग न्यूज टीव्ही बुलंद सेनेवर आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस suprabhat. सकाळचे नऊ वाजलेत. जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील, बुलंद सेनेचे पक्षप्रमुख तथा महाविकास आघाडी नेते यांचा शब्द अखेरला जाहीर झाला. स्वराज्याकरता दोन हजार चोवीसच्या विधानसभेची भूमिका जाहीर केली. सिडकोची घर पद्धत बदलणार, सत्ता आल्यास महाराष्ट्रातील मराठवाड्याचा तापीचा पाणी प्रश्न सोडविणार, शंभर दिवसाच्या आत निधीची तरतूद करणार, बारामती रेल्वेलाही निधी जाहीर करणार. बुलंद सेनेचे नेते संतोष कोल्हे पाटील यांनी राजकीय भूमिका जाहीर केली आणि मुंबईच्या मैदानात हल्लाबोल संवाद यात्राच्या निमित्ताने संवाद जनसामान्याकरताही मुंबईत येऊन करणार. राज्यभरातले नव्हे तर बुलंद सेनेचे देशभरातले कार्यकर्ते मुंबईत एकत्र येणार. लवकरच त्या तारखेची घोषणा टीव्ही बुलंद सेनेवर होणार. ब्रेकिंग न्यूज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची चिरंजीव आणि ठा ठाणे जिल्ह्यातील कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा बीड आणि जालना जिल्ह्याचा आजचा दौरा. या निमित्ताने टीव्ही बुलंद सेनेच्या वतीने खासदार श्रीकांत शिंदे यांचे मनपूर्वक स्वागत. बातम्या संपल्या. भास्करराव आंबेकर शिवसेनेचे ठाकरे गटातले जिल्हा प्रमुख म्हणतात, जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील हे चाणक्य नीतीसारखं नेतृत्व आहे. तर संतोष कोल्हे पाटील हे म्हणतात, मला कोणी ओळखत नाही, पण माझ्या कामातून लेखणीतून मला महाराष्ट्र ओळखतो. suprabhat आणि सुंदर बातमी. धन्यवाद.